परभणीचा महापौर कोण? आता चुरस वाढली. परभणी महानगरपालिकेच्या सत्ता संघर्षाचा क्लायमॅक्स आता जवळ आलाय. आरक्षण सोडत जाहीर झाली असून परभणीचं महापौरपद आता खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झालंय. त्यामुळे महाविकास आघाडीतील दिग्गज नेत्यांच्या आशा पल्लवित झाल्या असून खुर्चीसाठी फिल्डिंग लावायला सुरुवात झाली आहे. कोण आहेत ते चार नवे चेहरे जे महापौर पदाच्या शर्यतीत सर्वात पुढे आहेत? पाहुयात खास रिपोर्टमध्ये. परभणीकरांचा फैसला झाला. महाविकास आघाडीने सदोतीस जागा जिंकत एक हाती सत्ता मिळवली, पण खरा सस्पेन्स होता तो आरक्षणाचा. आज मुंबईत आरक्षणाची सोडत निघाली आणि परभणीचं महापौर पद हे सर्वसाधारण खुल्या गटासाठी सुटलं. आता चुरस वाढली आहे ती नावांची. महापौर पदाचे हे आहेत प्रबळ दावेदार. सर्व सर्वात पहिल्यांदा दिलीप सिंह ठाकूर, उबाठा गटाचे. आक्रमक चेहरा आणि दांडगा अनुभव यांना आहे. दोन नंबरला आहेत श्याम खोबे, उबाठा गटाचे. पक्षाची निष्ठा आणि संघटन कौशल्य यांच्यात आहे. तीन नंबरला माजुलाला, जे Shivsena उबाठा गटाचे आहेत. स्थानिक राजकारणातील मोठी ताकद यांच्यासोबत आहे. चार नंबरला आहेत गणेश देशमुख, Congress चे. Congress कडून सर्वात प्रबळ नाव यांचं मानलं जात आहे. परभणीत उबाठा आणि Congress ची महाविकास आघाडी सत्तेत आहे, पण महापौर आपल्याच पक्षाचा व्हावा यासाठी दोन्ही पक्षात आणि त्या दोन्ही पक्षांच्या गोटात हालचालींना वेग आलाय वेग आलाय. ठाकूर, खोबे आणि माजुलाला यांच्यात पक्षांतर्गत रस्सीखेच असतानाच Congress चे गणेश देशमुख यांनाही आपली दावेदारी प्रबळ केली आहे. निवडणूक झाली, निकाल आले, आता वेळ आहे परभणीचा कारभारी ठरवण्याची. खुल्या प्रवर्गामुळे स्पर्धा अटीतटीची झाली असून किंगमेकर कोणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार याची उत्सुकता संपूर्ण जिल्ह्याला लागली आहे. मुंबईतून आरक्षण जाहीर होताच इच्छुकांनी आता वरिष्ठ स्तरावर मोर्चे बांधणी सुरुवात केली आहे. त्यामुळे परभणीच्या खुर्चीवर अखेर कोण बसणार, ठाकूर, खोबे, माजुलाला की शेख यांची उत्सुकता आता सर्वांनाच लागली आहे. परभणीहून सुधीर बोर्डेसह नितीन बनसोडे, ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.